मी सुनील चव्हाण, रहिवासी, राहणार दुधनी, गांधीनगर तांडा येथील. ही जो रोड आहे, हे रोडला आणि मोठे मोठे भारत बँकची गाडी जाते ते खडी वाहतूक घेऊन आणि ती इथं जंप वगैरे बघत नाही गतिरोधक, तिथं ब्रेक मारल्यावर ते खडी वगैरे सांडते इथं. त्यासाठी लहान मुलं इकडं दोन्हीकडं शाळा आहेत, दोन्हीकडं वस्तीला, आणि ही अडचण येते की चालत जाणाऱ्या मुलांना अथवा त्याच्यावर जर टू व्हीलर गेली, ते जर खडी वगैरे काय पडले त्याच्यावर पसरून पडते याची शक्यता आहे. एवढंच की त्यांना विनंती द्यायचं की ही जो काही गाडी जो काही तुम्ही येता तो कमी वाहतूक, कमी लोड घरून करून भरून यायचं, त्या प्रकारे एवढं आमचं सांगण्याचं आहे. पण एवढंच की खडी लई प्रमाणात पडत आहे इथं, त्यासाठी टू व्हीलरसुद्धा त्याच्यावरून जाऊन पडू शकते, ही आमची सांगायचं एवढंच विनंती आहे. तरी पण त्यांना कळवावी, नाहीतर आम्ही आंदोलनसुद्धा करू शकता, करण्याचं तयारी करणार पुढचं. जर आम्ही जो काय जर त्यांना सांगितलं ते जर ऐकलं नाही तर मी आंदोलनचा आम्ही तयारी करणार पुढचं.